हॅट्रिकची संधी हुकवली आहे. ऑफसाईडच्या दिशेने चेंडू जोपर्यंत विठ्ठल आपला खाता कोणता व्यवस्थित फील्ड होता चेंडू तोपर्यंत धावसंख्या एकने वाढता, संघाची धावसंख्या वीस वर पोहोचता. हयसर लाईव्ह प्रक्षेपण करतात आमचे मित्र कल्पेश म्हस्के यांचं सुद्धा मी समालोचक या नात्याने आणि मंडळाचा सदस्य नात्याने मनपूर्वक स्वागत करतो. सागर, खरोखर तुका चिअर्स आज, तू भिया नको. रोहन चांगल्या प्रकारचा फटको, रोहनने खरोखर थोडीशी जागा बनवली आणि हो गगनचुंबी असो सिंधुदुर्ग सेल्स ब्रँडेड षटकार. आजच्या दिवसातील पहिलंच षटकार रोहन मानकरी ठरलो या षटकारासाठी. सहा धावाने खरपूर असं पाठीन पाठभर ओळख काढल्याचं सागरच्या आज खेळताना दिसेल. पुन्हा एकदा लेगसाईडच्या दिशेने गगनचुंबी असा षटकार आणि हा सुद्धा एक आजच्या दिवसातील दुसरा षटकार. सेल्स प्रीमियर लीग ब्रँडेड गगनचुंबी असा संजीवनी देणारा षटकार. सहा धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या जर पाहायची असेल तर बत्तीस मला वाटते झालेली आहे आणि आव्हान आता ठेवलं गेलं आहे ते खरोखरच शेवटच्या दोन चेंडूवर दोन षटकार खेचून या सामन्यामध्ये रंगत आणली होती रोहन. का मी गुणवान खेळाडू का मला ऑलराऊंडरच्या भूमिकेत संघामध्ये पॉईंट लावून मागून घेतले जातात याचा उत्तम उत्तम उदाहरण देण्यामध्ये यशस्वी ठरतोय रोहन नावाचा खेळाडू. खरंच का तुम्ही काय पण करा, मी माझं मनात आहे तेच करेन. काल कोणीतरी सांगितलं होता मग आयकॉन खेळाडू बद्दल सांगायचं झालं तर काय सांगायचं, तर आयकॉन खेळाडू कशा म्हटले जातात ते कोणाचाच नाही ऐकण्यात म्हणत ते का नाही ऐकत त्यांकाच म्हणतात आयकॉन.
हो येता ते एक प्लेअर कमी हा.
काय झालं? येऊ नाही हा?
एक प्लेअर कमी हा नाही.
हो बाबा.
नाही हो येतं ते नाही तर.
प्रशांत मला काय गेलो किती आले? दहाच.
धाव धाव.
सागरो पण पुढे पुढे होतो रे. सागरे जरा फोन होतो मी सागराक मार.
राजू सर, तुमच्यामध्ये कोण कॉमेंट्री सांगणार असेल तर इथे पाठवा. Raju sir, Raju sir,
खंय इला तू?
Raju Raju Kumar sir जर कॉमेंट्री कोण सांगणार असेल तर पाठवा प्लीज.
अरे इला खंय? हॅलो.
हॅलो,
इला खंय?
हे मी येते.
कोलगावात तकडे फायनल कोलगावात खडे ग्राउंड फिल्डिंगला हात बस. इला ना तो अमिताभ घेतो. चल.
गोलंदाज गोलंदाजी पंचांकडून गार्ड घेतोय. सुहासची गोलंदाजी पाहूया काय होतोय. चांगल्या प्रकारचा चेंडू, चेंडू मला वाटतं आणि उत्कृष्ट सेकंड बॅकअप मध्ये आणि गचा क्षेत्ररक्षण मात्र काही प्रॅक्टिस नसताना अमितच्या हातातून सुटलेला झेल पुन्हा एकदा बॅकअप करून मला वाटतं क्षेत्ररक्षकाचं नाव सागर. काय पहा झेल सुटला होता आणि जशी चित्त्या सरशी जशी चप्पल होती जशा चप्पलने क्षेत्ररक्षकाने पुन्हा एकदा बॅकअप मध्ये झेल स्वीकारला. हॅलो इथे जर हॅलो
बोल बोल पटकन बोल.
योगायोग म्हणावं लागेल. आता शंकर नावाचा फलंदाज फलंदाजी करण्यासाठी मैदानामध्ये गेलाय. सुहास उत्कृष्ट गोलंदाजी, तितक्या चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण. लेक्सरच्या दिशेने चेंडू जातो, पंच कडे अपील करतोय, जोरदार अपील करतोय. पंच बघूया काय करतायत आणि आणि पंच नकार देत आहेत आणि हा चेंडू निर्धाव चेंडू असल्याचा निर्वाळा देत आहेत पंच. म्हणजे चेंडू जाता पोलांडो, धावसंख्या नव्हता कायम, धावसंख्या होता ती अजूनही खाता खोला नाही, म्हणजे धावसंख्या सुद्धा नव्हता पोलांडे. बाकीची कामगिरी करता क्षेत्ररक्षक, गोलंदाज आणि यष्टीरक्षक. गोलंदाजी बघा कशी बघू करता. हे सुद्धा चेंडू जाता निर्धाव म्हणजे पोलांडो. समोर बघा आयकॉन खेळाडू वर्सेस आयकॉन गोलंदाज, आयकॉन टू आयकॉन, म्हणजे मी आयकॉन घेतलंय, मी सुद्धा आयकॉन दाखवतलो. आणि दांडक्या गोल चेंडू खरोखरच ह्यो बळी देऊन देणारो कलम लावणारा चेंडू सुहासच्या गोलंदाजीवर बघू का होता. कलम लागतात, दुसरा कलम लागतात शंकर नावाच्या. पहिले गेले सागर म्हणजे बघलात समुद्र, नंतर बघलात कैलासीचा पर्वत म्हणजे शंकर. आता जाता तो प्रवीण. काय चांगला वाईट करूचा आता करा, जर वाईट जातात देव आपल्या जवळीत घेत.
प्रवीण बघूया काय करता आता. प्रवीण आणि योगेश ही कालची जोडपळी मैदानावर साई ट्रेडिंगचा प्रतिनिधित्व करताना पुढचा चेंडू सुहास आपल्यासाठी सज्ज होता आणि ह्यो सुद्धा लोकल पद्धती चेंडू बघूया आणि ह्यो सुद्धा चेंडू राहता पोलांडो, धाव संख्या राहता पोलांडी, गडी मात्र बाद होतात दोन. जरा बाउंड्री आहे तिथे, जरा तुम्ही जरा वेगळी जागा पकडा. एक आग्रहाची आमच्या मंडळातर्फे विनंती. आणि मिट्री बॉक्स मध्ये जोपर्यंत पोहोचतो तोपर्यंत एका धाव फक्त एका धाव समाधान मानावं लागतं. ऑप्शनच्या दिशेने हलकासाच कट करतोय, जोपर्यंत व्यवस्थित योगेश नावाच्या क्षेत्ररक्षकाकडून क्षेत्ररक्षण होतंय तोपर्यंत एका धाव समाधान होतंय. आता मात्र धाव संख्या थोडीशी पुढे सरसावते, समाधानकारक नसली तरी धाव संख्या मात्र दोन वर पोहोचते. धाव संख्या दोन गडी बाद दोन धावा. दुसरे षटक बॉलिंग मार्कर मार्कर असताना वैभवच्या स्वरूपात सतरा चेंडू आणि एकतीस धावा जिंकण्यासाठी आवश्यक. ऑफसाईडच्या दिशेने चेंडू, वैभव हलकासाच गती परिवर्तन करतोय आणि हा चेंडू सुद्धा निर्धाव चेंडू टाकण्यात यशस्वी ठरतोय. उत्कृष्ट गोलंदाजीचं प्रदर्शन इथे पाहायला मिळतंय. आपल्या बॉलिंग मार्कवर क्षेत्ररक्षक सदस्य दिसतोय. खरोखरच नशीब बघा कसा असा पहिल्या झलका नंतर तुम्ही वर्णन करून सांगितलं सांगितलं जाताला. चांगल्या प्रकारचा फटका, फटक्याखाली रोहन नावाचा क्षेत्ररक्षक जोपर्यंत आपल्या झोळी झेल पकडतो तोपर्यंत तिसरा कलम लागला सरकारला
मध्ये मी चालू केलं जिम.
पाहायला मिळते.
माझ्याकडे मी सॅम्पलला फोन टाकून त्याला आणून देतो. तसं म्हणत होतं की मला म्हणजे सारखं लागतं तेच म्हणून म्हणलं, तेच म्हणलं मी. फक्त काय
योगेश मात्र खरोखर उत्कृष्ट असा फटका आणला होता, मात्र योगेश असा फटका आणला होता, उत्कृष्ट गोलंदाजी केली होती वैभवने आणि त्याला साथ दिली ती साथ दिली ती क्षेत्ररक्षक रोहन या क्षेत्ररक्षकाने.
ते पण फोन करत मी तुला नंबर दिला.
आपल्याला देण्यात येईल. वैभव गोलंदाजी मार्कवर जातोय आणि इथे प्रशांत पाटील यांचं आगमन होतंय. साईश मार्केटिंगचे मालक प्रशांत पाटील आणि नारायण वेर्लेकर झेल पकडतोय आणि सुहास राऊत हा पण झेल पकडतोय. चांगल्या प्रकारचा झेल आणि
पाटील साहेब
हात मार मामा.
विकेट नंबर चार. आता विकेट दोन गडी बाद केले होते सुहासने आणि आता सुहास राऊळ कॅच पकडली. सुहास राऊळ स्वागत होतंय. वैभव गोलंदाजी मार्कवर चांगल्या प्रकारचा फटका आणण्याचा प्रयत्न, इथे फलंदाज बीट होतोय. बाकीची कामगिरी यष्टीरक्षक करतोय. फलंदाजाचं नाव जरा अतिरिक्त खेळाडू कमिटी बॉक्समध्ये पाठवा.
आम्ही
साई साई ट्रेडिंग.
आम्ही प्लेअरच आहोत भाऊ. कुठल्या टीम? बस पाहिजे तुमच्या अपोजिट आम्ही जातो.
हॅलो, चांगल्या प्रकारचं इथे क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळतंय आणि षटक संपलं त्याच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये जोपर्यंत पोहोचतो तोपर्यंत गडी बाद झाले चार. धाव संख्या झाली होती दोन. म्हणजे पहा काय क्रिकेटमध्ये काय काय पाहायला मिळतंय. गडी बाद झाले चार, धावा झाले दोन. फिनिश केलं तर तुझ्या संघाचे मालकाचे साथीदार आप्पा गावडे यांच्याकडे तुका रोख एक हजार रुपयाचं पारितोषिक घोषित झालेला. खरोखर आप्पा गावडे तुमचं सुद्धा इथं स्वागत होता. अशी बक्षिसं मिळाल्या तर खेळाडूंका खेळण्यात कोणत्या प्रकारची अडचणीचा प्रवीणचा फटको बॅट निघालो, बका वाटला फटको बदलाचा इशारा, मात्र इशारा गचाळ क्षेत्ररक्षण म्हणजे मगाशी मी सांगितलं तुमका सिद्धेश वारगे याने बक्षीस लावल्यानंतर तुमका लिंबू कसा आहे बघूचा असा तर हडी चिरेचा लिंबू लेफ्ट साईडच्या दिशेने उभा असा. म्हणजे बघा काय झालं, त्या क्षेत्ररक्षक सुद्धा गडबडलो. आता मी झेल पकडू का सोडू का जमिनीत दान करू, तेकाच समजलेलं आहे. झेल मात्र जमिनीत दान केला आणि चौकाच्या दिशेने चेंडू जातात. डापरलाल चव्हाण चौकार समालोचक चार विभागात घोषित करतात आणि चार धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या पोहोचतात ती सहा रन्सांवर. संघ चांगल्या प्रकारचा फटका प्रवीण नोबेल मध्ये चेंडू जातोय. पाहूया कोण येतोय चेंडू खाली आणि वैभव आपल्या झोळीमध्ये चेंडू झेल पकडतोय आणि कलम लावण्यात यशस्वी ठरतोय आणि गडी बाद होतोय. नंबर पाच. धावसंख्या होते ती सहा. जिंकण्यासाठी आता चेंडू राहिले ते
ए बंड.
दहा. दहा चेंडू सत्तावीस धावा. सिद्धेश वारगे पहा काय करतात. जिथे मिळेल त्या विमानाने कॉमेंट्री बॉक्समध्ये येत आहेत. त्यानंतर परत लेफ्ट साईडच्या दिशेने आपला करिश्मा दाखवण्यासाठी जात आहेत. खरोखर सिद्धेश वारगे तुझ्यासारखे खेळाडू आहे सर, प्रेक्षक सुद्धा उपस्थित असत हे आमच्या नशीब.
भाई जरा लिंबू फिरला मरे धावला भाई आपल्या.
तुमका काय सांगितलं सिद्धेश मार्गी असं प्रेक्षक असा साईचे टीम जिंकला तर त्यांची जर्सी प्रदान करतो, पाप टीम जिंकला तर तुम्ही जर्सी तयार ठेवा, तुमच्या बाजून येऊची त्याची तयारी असा. कणकवली जिंकला तर कणकवलीची जर्सी घेतलो, सगळ्या टीमच्या जर्सी घेण्याची त्याच्यात कुवत फक्त एकमेव सिद्धेश मार्गी. आणि तुम्ही समोर पण बघतात काय काय तुमका बघू गावता. तुम्ही सगळे गाडी बघलात तर ही मिनी गाडी तुमका बघू गावता. मिनी गाडीचे ड्रायव्हर सुद्धा बघा किती लहान असतात ते, हलकीशीच कट घेतात. आणि तुमचं नाव काय? आपा गावडे. हजार रुपयाचं बक्षीस प्रवीण तुका लागला ती तुझ्यासाठी. बघ किंगफिशरचं विमान घेऊन कॉमेंट्री बॉक्सच्या समोर इले, म्हणजे तुका किती सपोर्ट केलेलं होतं बघा, पण तुझं बळी बाद झालं. आपा गावडे म्हणतात माझे हजार रवले.
पण
धावसंख्या झाली आहे ती सात.
तुमचा कधी
उत्कृष्ट गोलंदाजी, खरोखर स्पीड मास्टर कशाक माका म्हटलं जाता याचा उदाहरण पेश करताना आपल्या संघासाठी योगदान देता. आणि रोहन कुंभार आपल्या टप्प्यातील एका निर्धाव चेंडू टाकण्यात यशस्वी ठरता. चेंडू काय समजू शकलो नाही, चेंडू इतकं स्पीडचा होतो तो काय एकदा यष्टीच्या वरतून चेंडू किती वेगान गेलो हे सुद्धा समजलं नाही. रोहन भाऊचा इशारा कॉमेंट्री बॉक्स मध्ये पंचांचा पोहोचता आणि शेवटचा चेंडू शिल्लक असल्याचा इशारा गुणलेखक करतात. आणि हवेत झेल जाता, झेलकडे क्षेत्ररक्षक येतात, जोडीत आपला झेल पकडता, कलम लागतात सहाव्या. आणि राहुल नावाचा फलंदाज आउट होता, तंबूच्या रस्त्यात होता. तोपर्यंत षटक क्रमांक तिसरा समाप्त होता आणि कॅच पकडलं.
बहुतेक बुवा खेळाक चाललो दिसतो.
हॅलो, क्षेत्ररक्षक सिद्धिविनायक
नाही ना, हयसून मॅच काढणं खूप कठीण झाली.
संदेश नावाचा फलंदाज गोलंदाजी करतोय तो शिवा.
कॅच सुटला.
शिवाच्या गोलंदाजीवर अमित नावाचा क्षेत्ररक्षक खरोखरच प्रॅक्टिस नसताना सुद्धा क्षेत्ररक्षणाची जी जबाबदारी आहे ती योग्यरित्या पार पडतोय. मात्र बॅकअप मिळतोय प्रशांत विश्राम याच्याकडनं. तोपर्यंत एक धाव निघतोय निघ एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या अमित केरकर, तू जर कॅच घेतलं तर तीनशे रुपयाचा पारितोषिक विठ्ठल रोख देण्यात येईल विठ्ठल यांच्याकडनं. बघ अमित, तुका चेंडू सोडणार, तुझ्या दिशेने चेंडू येता. डिक्लेअर क्षेत्रात चेंडू होता, एक धाव घोषित होता. पंच यांच्याकडनं एका धावेच्या पट्टी संघाची धाव संख्या वाढता. संघाची धाव संख्या जी होता ते नऊ वर पोहोचता. तीन चेंडू चोवीस धावा. क्रिकेटमध्ये काही अशक्य नाही, सगळ्या शक्ती. खरोखरच झेलखाली योगेश नावाचं क्षेत्ररक्षक आपल्या खेळी झेल पकडता, कलम लायता.
संदेश संदेश आउट.
संदेशचा कलम लायता, संदेश तंबूचा रस्ता धरता, कलम लागता. जसं तुम्ही सकाळपर्यंत सिद्धेश मार्गीचा बघितला, सिद्धेश मार्गी रंग बदलू गिरगिट असा, तर सिद्धेश मार्गीकडे तुम्ही काही विश्वासान बघू नका. तुम्ही मगाशी पर्पल कलरची जर्सी घालताना दिसली, आता तुमका ब्लू कलरची जर्सी घालताना सिद्धेश मार्गी थोड्या वेळात दिसतलो. स्काय ब्लू नावाची जर्सी. मी तुमका सांगलोय, संघ थोडस तो विचार करता, संघ खयपर्यंत पोहोचलो, पाणी डोबात कितके असा, डोबात आपल्या बुडात झाला तर तो डोबात उडी मारूचो नाही, डोबाच्या कडाला जातलो, हात खेकातलो धरतलो, दोरी टाकतलो आणि दुसऱ्या वाटेन जातलो, असो सिद्धेश मार्गी असा. प्लीज.
पैसे पैसे दे.